सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने घनसोली येथे सर्वात मोठ्या दहांडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते या दह्यां सोहळ्याला बक्षिसांचा वर्षाव करण्यात येत असल्याने नवी मुंबईसह मुंबई ठाणे रायगडमधील शेकडो गोविंदा पथकांनी दहांडीला सलामी देण्यासाठी मोठी गर्दी केली होती तर गोविंदा पथकांच्या मानवी मनोर्यांचा थरार पाहण्यासाठी घनसोलीकरांनी देखील मोठी गर्दी केली आहे या कार्यक्रमाला विविध सिनेकलाकारांबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश मस्के यांच्यासह अनेक नेत्यांनी हजेरीला वद दयांडी सोहळ्याचा आनंद लुटला आहे

மண்டி காரணி கவி மண்ட